हा, बोल. अगं नीट राहा नवऱ्यासोबत. कदर असान ते काय नखरे होत.
अरे मग 42 वर्ष वय झालंय आता.
हा.
माया लेकी हातात धोताला आल्यात, मला कोण बघायला लागलाय रे? तो जर मायाकडंच लक्ष आहे, तू मलाच राखण राहायला लागलास. आ म्हणलं जेवाच्या नवरा अरे आम्हाला काय कदर नाही व्हाय नवऱ्याची?
अगं नवरा आहे पण.
नवऱ्या संग असताना कशाला काय कुटाने करायचे म्हणून आम्हाला काय एवढा कळा ना व्हाय.
म्हणजे हो तुला ठीक साडेसाती.
अरे एवढं मला सांग सर, अंग झाकून आहे नारायण, का म्हणून एवढं मला थोडं अंगाला पिस तू काय म्हणून करायलास मला सांगतोय मनात तरी काय?
तुला राहायचं असलं तर माझ्यासोबत नीट राहायचं, नाही तर मग जा तिकडे.
अरे मी वाकडं चलतच नाही ना. कवा वाकडं चालले? वाकडं तुझ्या संग चालले असते, त्याचा याच्या संग माझा संसार झाला असता का ग? हा झाला असता का संसार? अरे तुझ्याजवळ मी नांदलेच ना, कशामुळे नांदले? अरे लेकी बाळीचं बघ ना, आता हातात होताला पोरी आल्या, जावई येते चार दिवसाला आणि तू मलाच राखणस.
कोण राखण राहिले? नीट राय म्हणलं तुला तर राखण चाललीस करायला.
अरे थांब, नाही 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 थांब. अगं हे काय म्हणतोय का, बेंबी चुगडी दिसायली न जसं पोट चुगडं दिसायला, कोण बघायला बेंबी कडतलंय बघा तर माय बरं माय सर सर झाकून पाकून आता असतंय आणि एखाद्या बारेस आता अपघातानं होतंय उघड. हा सर अंग झाकून नाही ना ग, मग झंपराचा गळा सुद्धा काढीत नाही ना ग मी कवा भाई असा उघडा.
कसं होत आहे?
काय बायाच्या गळ्यात काय एवढले झंपर घालत्यात बाया, काय जीन पॅन्टी घालत्यात. अरे सर मग जिंदगी गेली काळ्याची पांढरी झाली ना रे लुगड्यावरच मी नारायण. हा कवा घालू सुद्धा देत नाही, हा घालू देत नाही सण हे कपडे लत्यावून आणि बेंबी दिसायला आणि काय दिसायला त्याच्यावरूनच सुरू आहे याच.
घाल मग आता जीन्स पॅन्ट. साडेसाती
हा कवर तरी माणसानं जात काढीचा जावा, हा कवर काढीचा जावा.
झालं.
म्हातारपणा लोक आम्हाला तेच बघायला का गडे.
नाही बाबा साडे
अगं मला म्हणे तो बेंबी दिसायली, बायकोची बेंबी दिसायली, बायकोचा पोट उघडं दिसायला की ते दिसू नाही वाटत. आणि निम्या रात्रीला बाया बघायच्या, पोरी बघायच्या, इकडचं बघायचं, त्याचं इकडचं बघायचं, इकडचं बघायचं, ते बरं चलत आहे. इकडं काम झालं अलीकडे.
तुझ्यासोबत बोलायचं नाही मला, भेट बंद.
नाही नाही, त्या निम्या रात्रीला कशा बाया बघू वाटत्यात? आणि मग नवरा म्या बायकोला बघितलं कुठे तर काय फरक पडायलाय?
चल साडेसाती.
तर खरं बोलायला की सख्या मायला राग येतो तसा निघत होतो. हा बसला तसा गाडीत असा मला राखण राहतोय. कसं नांदते बाई मला माहित आहे. लोकाला वाटतंय कार्यकर्ती बाया हाई आणि नवरा लय गरीब आहे, पण एक लय भोळा दिसतोय त्या आणि आतून लय काळा आहे. वा आणि माझी जिंदगी सरी बरबाद केली दलिंद्रानं, तरी नांदते. लेकरं बाळ मोठे झालेत, लेकरं बाळ मोठे झालेत. आ पण तसाच जात जुलूम काढून मी कार्यकर्ती हाई म्हणून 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 चलत आहे.
अरे बापरे.
मग कवा अंग उघडा नाही, कवा झंपराचा गळा मोठा नाही, तरी बी म्हणतो पोट दिसायलंय, पदर झाक पदर झाक असंच आहे. आणि दुसऱ्याच्या बाया निम्या रात्रीला बघतो ह्यो फेसबुकवर याच्यावर त्याच्यावर आणि मला नाव बोट ठुतोया. त्याच्यानं बायका नांदत नाहीत अशा नवऱ्याजवळ.
हो म्हणते ना मी, बडबडीचा बोबाटा झिपरी मारी झपाटा, मो तोंड दिसतंय बोलायला. ह्याला झापी बायको पाहिजे होती दलिंद्रियाला.